मदत कक्ष लवकरच सर्वसामान्यांच्या सेवेत असेल. देवेंद्र फडणवीस यांची ही संकल्पना आहे. गरजू रुग्णांना धर्मादाय रुग्णालयांशी जोडलं जाणार आहे. सर्वसामान्य रुग्ण आणि धर्मादाय रुग्णालयांशी कक्ष समन्वय साधणार आहे. रुग्णांना आरक्षित खाटा उपलब्ध करून उपचार मिळवून देणं कक्षाचं मुख्य काम असेल. मंत्रालयातील 5व्या मजल्यावरून चालणार कक्षाचं काम असं कळत आहे. नववर्षात लक्षावधी रुग्णांना या कक्षाचा फायदा होईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लवकरच या कक्षाचं लोकार्पण सुद्धा होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही संकल्पना आपण पाहतोय, तर लवकरच या कक्षांची निर्मिती करून काम सुद्धा सुरू केलं जाणार आहे. मदत कक्ष उभारले जाणार आहेत आणि उपमुख्यमंत्री मदत कक्ष लवकरच सर्वसामान्यांच्या सेवेत असतील. गरजू रुग्णांना धर्मादाय रुग्णालयांशी हे कक्ष जोडतील, तर सर्वसामान्य रुग्ण आणि धर्मादाय रुग्णालयांशी हे कक्ष समन्वय साधणार आहेत.